नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपले यूट्यूब चॅनलवर. तर चला, घरातली ही पॅकिंग चालू आहे. मागं मी असे कपडे टाकलेले आहेत इथं तिथं, कारण का पॅकिंग चालू आहे. माझे कपडे मिसळ झालेले आहेत. तर अ, आता फोल्ड हे करणार माझी जाऊबाई आणि मुली. तर आता आमची पॅकिंग चाललेली आहे आणि खूप डोकं दुखायला लागलं आहे, कारण का धावपळ, आजच आले, आजच सगळं पॅकिंग करून. त्यासाठी बघा, हे मी पॅकिंग करण्यासाठी तुम्ही ऑलरेडी व्हिडिओ बघितलेला आहे. आणि काय ताईचं काल कमेंट बघितले मी की ताई अ, कराडला येणार असली तर सांग. कराडला नाही, आपली मसूर स्टेशनमध्ये रेल्वे आपली येणार आहे, ट्रेन. तर आमच्यासोबत खूप काय अशी घटना झालेली आहे, मी खूप घाबरलेली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ पुढं जाऊन, कारण अं, रात्रीच्या वेळी जी कधीही असा प्रवास करू नये, जे छोट्या मोठ्या रेल्वे स्टेशनवर जसं आमच्यासोबत घटना घडलेली आहे. मी आजपर्यंत कधी आमच्यासोबत असं घडलेलं नव्हतं. तर एवढी घाबरले ना, गायू छोटीशी लहान आहे, सामान आपल्यापाशी भरपूर आहे आणि ही पॅकिंग करून मी घेतलेलं आहे. आणि रेल्वे स्टेशन कुठलं आहे तुम्हाला दाखवते मी. आणि रात्रीची वेळ आहे ही बघा, इथं मी अडीच वाजता पोचलेलो आहे. तर माझे दीर आहे आणि अ, तुमचे जावई बापू, सोनू, पिलू, गायू आणि आपले एक दादा आहेत, अ, अ, टमटम घेऊन आलेत रिक्षा. तर ही बघा, ही मसूर स्टेशन आहे. अ, कराड ओगलेवाडी स्टेशन नाही आलेली मी. तर अंधेरा खूप आहे. ही रेल्वे स्टेशन पलीकडच्या साईडला आहे, मी अलीकडचा. आणि पाऊस थोडाफार चालू आहे, रिक्षातच सामान ठेवलेलं आहे. तर एवढ्या अंधारात गाडी येणार, मी कशी मुलीला म्हणजे गायूला घेऊन मी उभा राहणार? गायू तर माझ्यापाशी येतच नाही पप्पाशिवाय, पण मला सा- सामान जावई बापू चढवणार. त्यासाठी मला गायूला घेणं खूप गरजेचं होतं आणि घेतलं. पण काय घटना झाली ही नक्कीच माझ्या तोंडून ऐका, खूप भीती वाटते मला. तर अं, बसले बघा ट्रेनमध्ये. तुम्हाला सांगायचं आहे की कुठली आहे पण ती गोवा एक्सप्रेस, गोवा एक्स एक्सप्रेस आहे ना? नाही, कुठली?
कोल्हापूर.
कोल्हापूर एक्सप्रेस. तर आता आम्ही ट्रेनमध्ये आहे, गायुराणी इथं आहे. तर आता तुम्हाला सांगते, जवाई बापू इथे बसलेत. अ, तर अ, झोपले रात्री तीन वाजता, तीन वाजून पाच मिनिटाला हल्ले. त्यात सगळी दरवाजं बंद. खूप तकलीफ झाली माहिती आहे का. मी एका डब्यात अ, स- कुठं जनरल डब्यातच घुसली मी गायूला घेऊन, कारण तिथं थोडासा दरवाजा उघडा होता. मग आपल्या चार पाच बॅगी होत्या. मग तुमचे जावई बापू दीर आले होते सोडायला रात्री आणि आपले अजून एक दादा होते. मग कुठला दरवाजाच खुला नाही, मग काय करायचं? मग का नाही, पोलीस असतात ना मसूर स्टेशनवर, मग तिने ना हे केलं, पुश केलं तर मागचा दरवाजा उघडला, मी जाऊन पोचले. मग तिथनं आरडाओरडी, मग तिथून अ, ही घुसले की पण सोनू पिलूला मी ओरडते, या एक मिनिट नुसतं थांबणार ट्रेन म्हणून हे सगळं एकच मिनिट थांबते. तर अ, मी घुसले दोन तरी पण अर्धा मिनटं म्हणजे मी तीस सेकंद त्यात थांबलेली. मग दीर म्हटले, नाही वहिनी चल माघारी, तिकडून जाऊ तुला सोडतो. जशी मी उतरून खाली आली आणि अ, ह्याच्यात ट्रेन म्हणजे आधा अर्धा रोड दोन डबे सोडून पुढे चल पळून गेली होती आणि ही मागं. मग ती जनरल डब्यात घुसले तर आत अ, पुढचा रोड खुला नाही ना, मी आतून आतून यायचं म्हटलं की ट्रेनच्या डब्यातून रस्ता. तर अ, त्यात मी काय केलं, पळत आली रस्त्यावर, इतकी हायपर झाली का ना मी आरडाओरडी आवाज ती ही अ, शिटी मारायला लागली गाडी, त्याला सिग्नल भेटलं ना, मग इतका जोरात भा- भाऊजींनी गायूला घेतलेली आणि जावई बापू पण खाली होते, सोनू पिलू आत होते, सामान आत होतं. मी अशी पाय ठेवून वर मी पडणारच होती अशा अवस्थेत का नाही कस तरी व- बसली आणि मग आली पाय ठेवून ट्रेनमध्ये ठेवलं आणि मी मग कशी तरी म्हणजे चालू झालेली तरी पण चढली. आणि जावई बाबा हे दीर, वहिनी वहिनी घाबरू नको, दर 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 गप बस गप शांत राहा. तरी पण मी हायपर झालेली, मी कशी चढणार. माझी मुलं मुलं तर एक आत होतं बाळ गायू लय काय काय झालेलं माहितीये का. मग का झालं असं, आपण एसीच्या डब्यातच जातो पुण्यातून पुढं का नाही एसीचाच डबा आहे, त्याच्यात जायचं आहे राजधानी एक्सप्रेस, ते- त्यातून जायचं आहे. मुंबईवरून चालले मी. आणि इथून काय झालेलं आहे, ही ट्रेन आहे का नाही अं, आपली कोल्हापूर एक्सप्रेस जी पुढची आहे ना कराड अं, पुण्यापासून पुढं <coughs> ती आणि मागची माग आता आपण चाललोय ना तिथून पण अ, हेच केलेलं रिझर्वेशन ह्यांच्या मित्रांनी केलंय. तर दोन्ही पण एकाच तारखेचे केलेत. जर पुढचं आपण तीसला चाललो म्हटलं ना, एकोणतीसला मागचं जी अ, ही असते ना अं, उमरजवरून कराडवरून पुणेपर्यंत ती एकोणतीसला करायला पाहिजे. मग जाऊन मी तीस तीसला मला पुढची भेटते. तर त्यांनी काय केलंय एकाच तारखेला इथून आणि तिथून, म्हणून आता माझं उद्याच आहे ती रिझर्वेशन. जसं मी पुण्यात अं, सकाळी म्हणजे आज पोचले, रात्री बसले, आता आजचं मागचं पण दिलंय रिझर्वेशन आणि पुढचं पण आजचं, म्हणजे मला पुढची गाडी घावणार नाही. म्हणून आम्ही दुसऱ्या ह्याचं एसीचं करत होतो इथपर्यंत, तर भेटली नाही आपल्याला, त्यामुळं आम्ही स्लीपरमध्येच आहे आता. अं, र- सीटा भेटलेत. सोनू पिलू इथं आहेत, सोनू ह्या सीटवर आहे, पिलू इकडच्या सीटवर आहे.
ह्या सीटवर, तर स्लीपरमध्ये बसले बरं का आणि तत्कालमध्ये करून चाललेलो आहे इथपर्यंत, पुण्यापर्यंत. काय करू शकते. राणी साहेबा माझ्या इथं झोपले. राणी साहेबा पप्पाच्या हातावर हे बघा झोपून आताशी आणि मी जाऊन आले. आता उठली बरं का. लय घाबरलेली, लय घाबरलेली. तर पुण्यात पोहोचल्यावर का नाही तुम्हाला सांगते मी, आणि रात्री एवढी धावपळ झाली. घरात एक वाजता उठलो, मुला उठना, मला पण डोळं उघडना आणि म्हणजे रात्रीची वेळ तर प्रवास करायला नको वाटतंय का नाही, तरी बघू शकता. आणि काय नाही, आता चला जाऊया आता आपण, आहे का नाही. तर चला मी इथून पुण्यात गेल्यावर कुठली गाडी आहे, कुठून बसणार आहे ती सांगते, ठीक आहे. किती वाजता पोचतोय बघू. एक बार गायराणीला उठलेली आहे, भेटून घ्या कशी महाराणीसारखी बघा. पप्पाला कुठं कुठं घेऊन जाऊन आली. रूमला पप्पांनी नेलेलं आहे. आली गाई. दादाला उठाव, आजा आजा. कशी मागं पडती बघा. संजय, संजय वॉशरूम जाऊन आला. मैं जाके आऊ.
मैं मैं भी जाऊंगी.
हा, तर बघू की आता रेल्वे स्टेशन आलंय.
पापा इधर आया स्टेशन जंक्शन.
तर सोनी उठ जा ना, सोनी को उठा. ए पिलू, सोनू बा उठ जा, बोल सोनू को.
हाँ, ए दादू जा,
हाँ बोल बोल बोल, दादा को उठा.
दादू जा,
उठ जा, जल्दी उठ जा बोल.
दादू जा,
ते स्टेशन आ गए, उठ जा दादा.
जा, दादू जा,
हाँ ते स्टेशन आ गई बोल ना, स्टेशन है.
जा,
हाँ बोलो, उठा उठा रे जल्दी.
उनको छोड़ दिया
उसको छोड़ दिया. हाँ ऊपर वो कहाँ है दादू, कहाँ है?
उधर ऊपर
उठा बोलो, उठो उठो बोलो.
उधर दादू उठा.
दादा उठ. आई माझं कसं जात आहे ग, तू माझ्या सोनाचं काय ग. संजय कोण आहे ते, कोण आहे? हाय करो, हाय गुड मॉर्निंग. हम पहुंच गए. गुड.
नहीं दी ओ गाड़ी है, गाड़ी
अंदर गातडी आहे ती, व्हिडिओ मध्ये गातडी आहे. कोण आहे?
गाड़ी.
अब ये कौन है ये?
अब मैं दीदी हूँ.
अच्छा वो कौन है? ते आदमी ये ये कौन है ये?
ओ मम्मा है, ओ छोटा बच्चा है.
छोटा बच्चा
मम्मा, ओ मम्मा.
मम्मा है, ठीक है चला.